नमस्कार, पत्रकार Hemant Joshi offtherecord कार्यक्रमात तुमचं मी मनापासून स्वागत करतो. आम्हा पत्रकारांना, मीडियात काम करणाऱ्यांना जर दर दिवशीऐवजी दर रात्री फुकटचं जेवण नसेल, दारू मिळत नसेल तर आमच्यातले बहुसंख्य अस्वस्थ होतात, कावरे बावरे होतात, त्यांना कर्मना कर्मेनासं होतं. एवढी त्यांना दररोजच्या चकटफू जेवणाची सवय लागलेली आहे. म्हणजे जर त्यांना हे अशा पद्धतीचं चकटफू जेवण मिळालं नाही आणि ते जर घरी असले तर बायकोवर, मुलांवर चिडचिड करतात, रागावतात, इकडून तिकडे अस्वस्थपणे येरझारा घालतात. किंबहुना जर त्याचवेळी त्यांना अमुक एखाद्याकडून आवतण आलं आणि या जेवायला दारू प्यायला असा जर त्यांना निरोप मिळाला तर हेच मीडियातले हेच पत्रकार जागच्या जागी आनंदानं बागडायला लागतात, उड्या मारायला लागतात. आमच्याच पत्रकारितेमध्ये एक चित्रविचित्र कपडे घालून फिरणारा जो पत्रकार आहे त्याची एकेकाळची अवस्था याच पद्धतीची होती. म्हणजे जर त्याला एखाद्या दिवशी किंवा रात्री जर चकटफू जेवण विथ बियर मिळालं नाही तर तो चक्क बायकोकडून ती दारू आणि जेवण वसूल करायचा, तिच्या पर्समधनं पैसे काढायचा. मित्रांनो, थोडक्यात काय तर फुकटच्या जेवणाची जी सवय मीडियातल्या बहुसंख्य मंडळींना लागलेली आहे त्याच पद्धतीची सवय विखे पितापुत्रांना लागली आहे. तुम्हाला माहिती आहे की राधाकृष्ण विखे पाटील हे या राज्याचे महसूल मंत्री आहेत आणि त्यांचे चिरंजीव न्यूरोसर्जन डॉक्टर सुजय विखे पाटील हे नगरचे खासदार आहेत. या दोघांना दर दिवशी अनेकांकडून मनस्ताप असतो, अनेकांकडून त्यांचा छळ सुरू असतो, त्यांना राजकीय यातना दिल्या जातात, अनेक टेन्शन्स त्यांना दिले जातात, कित्येक तणावग्रस्त प्रसंगातून त्यांना दररोज वावरावं लागतं. आणि विखे पाटलांचं असं म्हणणं की टेन्शन तो मागताही है, म्हणजे जर त्यांना या पत्रकारांच्या पद्धतीनं अमुक एखाद्या दिवशी टेन्शन नसेल तर हे विखे बाप बेटे याच पद्धतीनं घरात इकडून तिकडे अस्वस्थपणे येरझारा घालायला लागतात. आज टेन्शन कसं नाही या आश्चर्याच्या प्रश्नात ते स्वतःलाच वेगवेगळे प्रश्न विचारतात आणि अमुक एखादं टेन्शन आलं की मग ते दोघेही जागच्या जागी आनंदाला बागडायला लागतात. विखे पाटील म्हणजे राधाकृष्ण विखे पाटलांचं तर असं आहे की त्यांना त्यांच्याच पक्षातले, त्यांच्याच मंत्रिमंडळातले, त्यांच्या नगर जिल्ह्यातले, त्यांच्या मतदारसंघातले किंवा अगदी थेट नाशिक जिल्ह्यातले किंवा राज्यातले देखील बहुसंख्य टॉपचे टॉपमोस्ट नेते, अपवाद अर्थातच देवेंद्र फडणवीस, सतत त्यांच्यावर खार खाऊन असतात, त्यांना विरोध करतात, त्यांच्यावर सारे जेलस असतात, त्यांच्या राजकीय यशस्वीतेविषयी बहुतेकांच्या मनात असूया असते. म्हणून विदाऊट टेन्शन विखे पाटील पितापुत्र हे गणित अजिबात कोणालाही न पटणारं असतं. हा व्हिडिओ करत असताना आत्ताच माझ्या कानावर बातमी आली की हे जे रांगेत उभे राहून आमच्या मीडियातले वेगवेगळ्या नेत्यांकडे जेवायला जातात किंवा ज्या गिफ्ट्स असतात त्या देखील रांग लावून घेतात, त्यांची ही सवय बघून महाराष्ट्र शासनानं म्हणे असं ठरवलेलं आहे की या पद्धतीच्या जेवण घेणाऱ्यांना आता जीवन गौरवऐवजी जेवण गौरव पुरस्कार द्यायचं त्यांनी ठरवलेलं आहे. एनिवे, तुम्हाला माहिती आहे की डॉक्टर सुजय राधाकृष्ण विखे पाटील हे नगर जिल्ह्यातले नगर लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. ते उभे राहिले की हमखास निवडून येतात, खासदार होतात. त्यामुळे या विखे पाटील पितापुत्रांचे राजकीय शत्रू खूप आहेत. म्हणजे नगर जिल्ह्यातले अत्यंत प्रभावी ताकदवान नेते बाळासाहेब थोरातांपासून तर थेट भारतीय जनता पक्षाचे राम शिंदे किंवा राज्यातले शरद पवारांसारखे प्रभावी नेते. थोडक्यात काय तर जागोजाग पदोपदी या विखे पाटील पितापुत्रांना राजकीय विरोधक आहे आणि या साऱ्यांचा त्यांना मानसिक त्रास व जाच सहज सतत सहन करावा लागतो.
म्हणजे तुम्हाला मला आठवतं की शंकरराव चव्हाण जेव्हा मुख्यमंत्री होते, म्हणजे मला असं वाटतं की एकोणीसशे पंच्याऐंशी ते नव्वदच्या दरम्यान शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांना आधीचे मुख्यमंत्री अ रा अंतुले किंवा त्यांचे पारंपरिक शत्रू शरद पवार यांच्याकडून सतत त्रास जाच सहन करावा लागायचा. अतिशय प्रखर विरोध अंतुले पवारांसारख्या विविध नेत्यांकडून शंकरराव चव्हाणांना होता आणि त्या शंकरराव चव्हाणांच्या पाठीशी ज्यांना अजिबात व्यवहार माहीत नव्हते, त्यामुळे त्यांच्या पाठीशी कणखर मजबूत असे फारसे पाठीराखे नव्हते, पण त्यातलेच एक होते बाळासाहेब विखे पाटील. थोडक्यात काय तर हेच बाळासाहेब शंकरराव चव्हाणांसाठी, मग ते शरद पवार असतील किंवा या राज्यातले कुठलेही त्यांच्या पक्षातले किंवा पक्षाबाहेरचे विरोधक पुरून उरायचे. पण दुर्दैवानं आज त्याच शंकररावांचे पुत्र अशोक चव्हाण हे या विखे पाटील पुता पितापुत्रांच्या विरोधात आहेत. म्हणजे अगदी अशोक चव्हाणांपासून तर राज्याच्या कानाकोपऱ्यातले जे काय प्रभावी नेते आहेत, मग ते थेट भारतीय जनता पक्षाचे असतील किंवा विरोधातले, त्या साऱ्यांचा त्रास जाच या विखे पाटील पितापुत्रांना सहन करावा लागतो आणि त्याची त्यांना सवय लागलेली आहे. तरीही ते राजकारणात यशस्वी आहे, प्रत्येक निवडणुकीत निवडून येतात आणि राधाकृष्ण विखे पाटील तर हमखास मंत्रिमंडळात असतात. नगर जिल्ह्यातले आमदार निलेश लंके, दिसतो भोळा परी अंतरी नाना कळा या पद्धतीचं त्यांचं नेतृत्व, म्हणजे दिसायला अगदी बावळट साधा किंवा असेलही, पण आतून मात्र पक्का आणि बेरकी राजकारणी. त्यांचा या विखे पाटील पितापुत्रांना मनापासून विरोध, किंवा याच विखे पाटील घराण्याचे पारंपरिक विरोधक माजी आमदार श्रीमती संजीवनी कोल्हे किंवा त्यांचे सुपुत्र विवेक कोल्हे किंवा अर्थातच बाळासाहेब थोरात किंवा कडू, म्हस्के, देवकर हे स्थानिक राजकारणातले त्यांचे कडवे आणि पक्के विरोधक.
हे सारे एकवटले आहेत आणि त्यांना शंकरराव गडाखांसारख्या माजी राज्यमंत्र्याची किंवा या नगर जिल्ह्यातल्या प्रभावी नेत्याची अगदी उघड मदत आहे. ते सारे एकवटले आहेत. पण हा प्रकार डॉक्टर सुजय किंवा राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासाठी अजिबात नवीन नाही. किंबहुना या पद्धतीचा कडवा विरोध नसेल तर विखे पाटील कसे अस्वस्थ होतात हे मी तुम्हाला सांगितलं आहे. त्यामुळे यावेळच्या निवडणुकीमध्ये हे सारे एकत्र आले आहेत. विशेषतः या साऱ्या विरोधकांनी आमदार निलेश लंके किंवा शंकरराव गडाख या मातब्बरांना सुजय विखे पाटील यांच्या विरोधात उभं करायचं ठरविलेलं आहे आणि त्यांच्या त्यावर जोरात चर्चा सुरू आहेत. त्यांच्या ज्या बैठकी, ज्या खाजगी बैठकी होतात किंवा असतात त्यात प्रसंगी काही भारतीय जनता पक्षाचे प्रभावी नेते देखील सामील झालेले असतात, त्यांना सहकार्य करतात. आणि हा प्रकार विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्या नजरेत आल्यानंतर किंवा राधाकृष्ण विखे पाटलांनी त्यांच्या तो लक्षात आणून दिल्यानंतर अलीकडे वेळात वेळ काढून स्वतः फडणवीस आपल्या पक्षातले जे विखे पाटलांचे प्रबळ विरोधक आहेत त्यांना व्यक्तिशः बोलावून घेत आहेत, त्यांची समजूत काढतायत किंवा जे काही आपापसातले छोटे मोठे गैरसमज आहेत ते दूर करण्याचा ते प्रयत्न करतायत. अर्थात मतभेद आणि मनभेद संपतील किंवा नाही, पण तरीही डॉक्टर सुजय विखे पाटील का निवडून येतात हे तुम्हाला माहिती आहे का? उत्तर त्यांच्या दृष्टीनं कठीण आहे, पण मला ते देणं अगदी सोपं आहे. या विखे पाटलांनी म्हणजे अर्थातच आधी राधाकृष्ण आणि त्यानंतर डॉक्टर सुजय यांनी नगर जिल्ह्यात किंवा त्यांच्या लोकसभा मतदारसंघात किंवा राधाकृष्ण यांच्या विधानसभा मतदारसंघातलं प्रत्येक घर जोडलेलं आहे. प्रत्येक कुटुंब, मग ते प्रसंगी विखे पाटला विखे पाटील ज्या राजकीय पक्षात असतात ते त्या विचारांचं अमुक एखादं कुटुंब नसेल तरीही ते सारे जेव्हा केव्हा विखे पाटलांची निवडणूक असते तेव्हा राजकीय विरोध विसरून हमखास डॉक्टर सुजय किंवा राधाकृष्ण यांना मतदान करून मोकळे होतात. कारण प्रत्येक घरात, घराघरात, प्रत्येक कुटुंबात या विखे पाटलांनी अगदी मनाचा उदारपणा ठेवून सहकार्य केलं आहे. या कुटुंबातल्या तरुणांना रोजगार मिळवून दिला आहे. स्वतःच्या पायावर उभे राहताना त्यांना मनापासून मदत केली आहे. त्यामुळे या दोघांकडे हे सारे एखाद्या कुटुंब प्रमुखासारखे बघतात, मोठ्या भावासारखे बघतात आणि त्यांच्या पाठीशी उभे राहतात. त्यामुळे अमुक एखादा मतदार जरी शंकरराव गडाखांना मानणारा असेल किंवा बाळासाहेब थोरातांचा लाडका असेल किंवा कोल्हे घराण्याशी संबंध ठेवून असेल, तरीही जेव्हा केव्हा अमुक एखादी निवडणूक असते तेव्हा ते सारे हमखास विखे पाटलांच्या पाठीशी उभे राहतात आणि दरवेळी प्रत्येक निवडणुकीत, विशेषतः महत्त्वाच्या निवडणुकांमध्ये मग डॉक्टर सुजय असतील किंवा राधाकृष्ण असतील, हमखास निवडून येतात. मित्रांनो, अर्थातच विखे पाटील हा विषय येथे संपलेला नाही. अनेक बारकावे मला तुम्हाला सांगायचे आहेत, त्यावर पुन्हा कधीतरी. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.